आज आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल, ही चित्र सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात जात आहेत की एका बाजूला बबनराव लोणीकरजींनी जे काही शब्द वापरलेले आहेत शेतकऱ्यांसाठी, बळीराजासाठी, भयानक शब्दात, म्हणजे आपण ते शब्द पुन्हा उच्चारू पण नाही शकत, तसे विचार देखील आपण कधी आणू नाही शकत मनात, असे त्यांनी शब्द वापरले. साधी सोपी गोष्ट हीच होती की आम्ही स्थगन प्रस्ताव मांडत असताना त्यांच्या वतीने कोणीतरी किंवा त्यांनी स्वतः माफी मागितली असती, शेतकऱ्यांची माफी मागितली असती, बळीराजाची माफी मागितली असती आणि विषय कदाचित तिथे संपला असता. पण ते स्थगन प्रस्ताव मांडू न देणं, त्याच्यावर आम्ही काही बोलायचंच नाही आणि जणू काही सरकार आणि पूर्णपणे भाजप बबनराव लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं यांच्याशी सहमत आहे किंवा त्यांचाच अधिकृत ही लाईन आहे असा समज केल्याने आमचं आम्ही आंदोलन हाऊसमध्ये सुरू केलं आणि त्यानंतर आपण पाहतोय नाना पाटोळेजी यांना आज एक दिवसासाठी सस्पेंड केलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की महाराष्ट्राच्या विधान भवनात निलंबन होणं कदाचित आधी वेडे वाकडं कोणी वाकलं वागलं असेल त्याच्यामुळे निलंबित झाले असतील, पण पहिल्यांदा कदाचित असं होत आहे की शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी, शेतकऱ्यांचा जो अपमान झाला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी कोणीतरी निलंबित झालेला आहे. मला वाटतं हा एक भयानक पायंडा आपण पाडलेला आहे. दुर्दैव ह्या महाराष्ट्राचं असं आहे की एक सरकार आमच्या डोक्यावर जे बसलेलं आहे ते सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बसलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांना जे आधी तुम्ही वचनं दिली, मग ती कर्जमाफीची असो किंवा कुठची असो, ती न पाळता त्यांचा अपमान करता तुम्हाला सत्ताधारी बाकांवर बसता येतं, हे आज निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने भाजपने दाखवलेलं आहे. आणि तसंच आज नाना पाटोळे साहेबांचं जे निलंबन झालेलं आहे ते दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध म्हणून आज एक दिवस बहिष्कार टाकला.
आज सभागृहामध्ये शेतकऱ्याचा अवमान करणारा भारतीय जनता पक्षाचा नेता आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी ज्या शब्दाचा वापर करून म्हणजे शेतकऱ्यांना मोदी हे शेतकऱ्यांचे बाप आहेत अशा प्रकारचा उल्लेख करून आणि शेतकऱ्यांना तुमच्या अंगावरचे कपडे या आम्ही दिलेत, तुमच्या पायातले जोडे चपला आम्ही दिलेत, तुमच्या आई बहिणीला आम्ही पैसे दिलेत, अशा प्रकारचा शेतकऱ्यांना पूर्णतः शेतकऱ्यांचा अवमान करणं, अपमान करणारा आणि जसे काही शेतकरी यांच्या बापांच्या भरोशावर जगतात अशा पद्धतीचं निंदाजनक वक्तव्य त्यांनी केलं. आणि तोच विषय मानून आम्ही या सभागृहामध्ये सरकारने माफी मागितली पाहिजे, कारण सत्ताधारी पक्षाचा आमदार आणि माजी मंत्री ते आहेत. त्यामुळं आम्ही ही मागणी केल्यानंतर आम्हाला तिकडे बोलू दिलं नाही. सरकारच्या एकूण या भूमिकेची, सरकारची भूमिका या शेतकऱ्यासंदर्भात काय आहे हे स्पष्ट करण्याची आमची मागणी होती. तुम्ही केलेल्या वक्तव्याला समर्थन देताय की तुम्ही त्या मन त्या आमदाराला आणि मुख्यमंत्र्यांनी माफी जर मागी मागितली असती या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांचा बळीराजाचा जर हे सरकार असेल, थोडा तरी यांना कणव असेल तर माफी मागितली असती. आणि तीच मागणी नानाभाऊ पटोलेंनी केली आणि विरोधकांनी केली, परंतु त्यांना अजिबात बोलू द्यायचं नाही विरोधकांना. ही जी काही सरकारची भूमिका आहे ही काही आणि अध्यक्षांच्याकडे मागणी करून जर त्याला आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध आम्हाला भूमिका घ्यावी लागली. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काय सस्पेंड केलं, काय जेलात टाकलं, काय कुठली सजा दिली तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही लढू, आम्ही लढणार आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीमागं सत्ताधारी जरी नालायकपणा करत असतील तरी विरोधक म्हणून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचा निर्धार, त्यांचा अवमान महाराष्ट्र कधी सहन करणार नाही.